नमस्कार शेतकरी बांधवांनो. सर, तुमचं पूर्ण नाव व तुमचा ॲड्रेस सांगा.
संतोष गुलाबराव काळे, राहणार शिवना, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
ओके सर, तुम्ही म्हणजे आपला जो प्लॉट बघण्यासाठी आलेला आहात कृषीतंत्र सीड या कंपनीचा, जी ॲडव्हान्स F1 Vaishali तिचा, तर तुम्ही म्हणजे कोणत्या दृष्टिकोनाने हा म्हणजे व्हरायटी बघण्यासाठी आले तिथं?
आमच्याकडे व्हायरसचं प्रमाण खूप आहे म्हणजे आणि आम्ही फवारणी एवढं परेशान झालो तरी ते व्हायरस पांढरी माशी जात नाही.
हं, हं. आणि हां हां व्हायरसमध्ये कोणते कोणते, म्हणजे ब्लॅक थ्रिप्स का खाली वेल्टिंग वगैरे?
आम्हाला काहीतरी वेगळं पाहायचं होतं. ब्लॅक थ्रिप्स आहे, पांढरी माशी आणि इथं आल्यानंतर हिच्यात आम्हाला असं कुठलं ह्याच्यात हे दिसत नाही, ब्लॅक थ्रिप्स नाही आहे,
हं, हं. हं, हं.
व्हायरसचं झाडच नाही.
व्हायरसचं कुठं एवढं प्रमाण म्हणजे आहेच नाही जवळपास.
हं, हं.
व्हायरस म्हणजे काय असतं मुळात की झाड एकदम जमा होणे, म्हणजे त्याचा जो शेंडा निघतो तो
हं, हं. ओके. हं, हं.
आपल्या भाषेत कोकडण्या, कोणी घोकड्या
शेंडा जो आहे तो एकदम पडून जातो आणि त्याचा थांबून जातो झाड. झाड म्हणजे डेव्हलप होतच नाही.
ओके.
त्याला आमच्या भागात व्हायरस म्हणतात.
तिथे स्टॉप होऊन जातो ते.
हं, हं.
आणि आम्ही पेस्टिसाईडच्या इतक्या फवारण्या करून करून जर कधी आमचा ते व्हरायटी जर कधी सुधारलीच नाही तर आम्ही एका एकराला कमीत कमी 1.25 लाख रुपये खर्च करतो माल निघेपर्यंत.
ओके. हं, हं.
आणि आमचा तो जर कधी खर्च निघत नसेल तर म्हणून आम्हाला F1 वैशालीची माहिती भेटली,
काहीतरी वेगळं.
हं, हं.
त्याकरता मी हे प्लॉट पाहण्यासाठी आलो.
ओके ओके सर, तुमचा अनुभव कसा आहे? आता तुम्ही प्लॉटमध्ये आले, तुम्हाला कशी वाटली ही variety?
ते व्हरायटी चांगली आहे ना, व्हाईट्स वगैरे काही दिसत नाही, काळे थ्रिप्स दिसत नाही, व्यवस्थित
हं, हं.
पुरी पण जवळपास बरीच कमी आहे.
वाटतं एकदम.
व्हायरसचे झाड नाही.
व्हायरसची झाड नाही परत.
व्हायरसचं झाड नाही.
आणि मालाचं आता मालाची जी सेटिंग चालू आहे, माल पण दाखवून द्या तुम्ही शेतकरी बांधवांना कसा माल लागलेला आहे.
व्हायरस
माल खूप चांगला आहे.
मस्त एकदम एकदम.
प्रत्येक पेऱ्यामध्ये मिरची ना?
प्लस पुन्हा एक्सपोर्टमध्ये चालणार का माल?
हां हां, माझा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता, हा एक्सपोर्टला चालेल का?
प्लस पॉईंट हा होऊन जातो की हा माल एक्सपोर्टमध्ये चालू शकतो.
हा, एक्सपोर्टला चालतो.
100% ना?
चालतो हा जवळपास 100 चालायला पाहिजे.
एक्सपोर्टला चालतो.
तर अजून म्हणजे याच्यामध्ये काही चेंजेस करायला लागतील का या व्हरायटीमध्ये? तुमचं सजेशन महत्त्वाचं आहे.
आता तर आम्हाला हां.
अजून तरी काही वाटत नाही आपल्याला, कारण आता आमच्याकडं तरी
चेंजेस करा.
हं, हं.
ती F1ची व्हरायटीच नाही, F1 वैशालीची.
हं, हं.
ज्यावेळेस आम्ही आता याची लागवड करू, मग याच्यात काय काय होतं, कसं कसं होतं, त्या हिशोबानं आम्हाला कळलं की याच्यात चेंजेस पाहिजेत का हीच व्हरायटी एकदम ॲक्टिव्ह म्हणजे करेक्ट बुवा.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
तुम्हाला फवारणी करून याला किती दिवस झाले?
हिचं फवारणी करून तुम्ही 15-20 दिवस पकडून चला, कोणी फवारणीच नाही.
20 दिवस. आम्ही 8 दिवसाला फवारणी करून सुद्धा
हं, हं.
अशी कंडिशन नाही बा आमच्या.
अशी जी भुरी आहे, भुरी आमची गेली नाही आहे.
अशी कंडिशन आहे आमची.
8 दिवसाला फवारणी करून सुद्धा आपण किती एक्सपोनर टरबूज काय काय घेतलं आपण,
एक्सपोनस, मेरिबियन,
हं.
मेरीगॉन, लुना,
मेरिबियॉन ब्रँडेड,
लुना, जवळपास
लुना,
एवढं ब्रँडेड औषध मारून सुद्धा आमची
भरपूर फवारणी मारल्या. 3-3, 4-4 दिवसाला फवारणी घेतली आम्ही.
हां हां.
तरी सुद्धा हे कवर झालं नाही. इथं तुमचं जर का 15-20 दिवसानंतर ही नाहीच्या बरोबर भुरी आहे.
हं, हं.
गोदरेजचं ग्रासिया.
हं, हं.
खूप हे नाही याच्यामध्ये प्लस पॉईंट आहे.
हं, हं. ॲडव्हान्स F1 Vaishali Krushi Tantra seed या कंपनीची. तर तुम्ही शेतकऱ्यांचा अनुभव जाणून घेतलेला आहे. तर सर, तुम्ही बाकीचे तुमच्या एरियातले आता एवढे मोठे शेतकरी, बाकी शेतकऱ्यांना काय सांगू शकता या व्हरायटीबद्दल?
आम्ही एक वेळेस आता याचा पहिले आता ट्रायल घेणार,
हं, हं.
आम्ही लावू पहिले स्वतः पहिले.
हा नंतर बाकी सगळे
हं, हं.
हा, पुढच्या वर्षी येणार.
सजेस्ट करू आम्ही.
प्रत्येक शेतकऱ्यांना.
ओके ओके. हं, हं.
पहिले आम्ही अर्धा अर्धा, एक एक एकर
हा,
हा
घेऊन घेऊ, नंतर मग आम्ही सर्व शेतकऱ्याला सांगू बुवा ही variety
हं, हं.
लावा.
चांगली आहे.
ओके.
तसं तर जवळच्या सोबत्या लावून सांगूच आम्ही की अर्धा
आपल्या लावण्यायोग्य भाव
हं, हं.
एकर यावर्षी लावा तुम्ही, 100%
ओके ओके.
जे जवळचे त्या लावायला लावू.
ऐकतील ते डबल. हा,
आज तारीख आहे आपली 29 ना?
29
हा
29,
29
29
29 6.
29 6 2024.
2024. Okay okay. तर जी लाईन आपली तोडायची बाकी, तो पण माल दाखवून द्या सर, तुम्ही दाखवून द्या बरं.
चालेल ना.
तुमचा वास
आपण त्याच्याकडे असं नाही आपल्याकडे.
वास नाही ना एवढं
सर, माल कसा लागलेला आहे?
आपण आपल्याला गरज आहे ना याची.
एकदम मस्त लागला.
ते का काठी गिटी
त्या साईडने सर, तुम्ही पण त्या साईडने जाऊन बघा माल.
देऊ देऊ ते घ्यायला तयार नाहीये.
हो ना.
या ना एक सव्वा झाला मध्ये माहित तोडायला याला.
आणि कलर बी बाहेर ना, लालचा कलर जबरदस्त आहे,
आतमध्ये पण.
एकदम म्हणजे हिला ही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हिला रिंकल नाही तिच्यावर.
गडद आहे.
नाही.
त्या मागची जी आहे ना पूर्ण पूर्ण पर अख्खी लाईन डायरेक्ट लोड झाली तिची.
बरं, आम्हाला एक सांगा, हे जे तुमचं आहे F1 Vaishali, हे म्हणजे किती दिवस चालते ते?
ही variety आपली जी F1 Vaishali आहे जुनी, ती आपण एक, म्हणजे शेतकऱ्यांना सांगतो 3 वर्ष चालते आपली ती variety.
हा.
आपल्या शेतकऱ्यांनी 18-18 महिने तिचे प्लॉट चालवलेले. आता ही variety आपल्याला किती दिवस चालती ते जो आपण परत शेतकऱ्यांना सांगणारच नाही. जेव्हा सक्सेस होईल शेतकरी, तुम्ही जेव्हा सांगशाल आम्हाला का बाबा ही variety मी एवढे दिवस चालवली, तेव्हाच आपण शेतकऱ्याला सांगणार.
शेतकरी सांगा पुढून.
तर तुम्ही लागवड करून किती दिवस झाले?
आता हिला 7 महिने झालेत.
7 महिने. कितवा तोडा या?
हो सर. आता हा तोडा आहे ना कंटिन्यू तोडीत आम्ही, तुम्हाला ते सांगतो, कंटिन्यू तोडा चालू आहे.